होत तो मेला नव्हता, त्याला मारलं होतं. बत्तीस दाखंत बोकड माझ्या राजाने एकट्याने पाळलं होतं.
क्या बात है. जय शिवराय.
ते शिवराज.
तुझं नाव काय आहे?
अं, माझं शिवाज्ञा.
शिवज्ञा. ए, पूर्ण नाव सांग.
आता आम्ही धुमाले लहान भुसली पुणे राज्य महालत देश बालखंड असं.
व्हेरी गुड. टाळ्या वाजू द्या लेकरासाठी. या ये, ऐक ना, पुन्हा एकदा बोल ना डायलॉग, पुन्हा एकदा डायलॉग बोल व्यवस्थित, असं ताकदीनं. थांब दोन मिनिट. ए थांब, ए, काही तू- दू- दूरबीर देऊ नका तर बॅकग्राऊंड.
होता त्याला आणलं होतं, तो मेला नव्हता, त्याला मारलं होतं. बत्तीस दाखंत बोकड माझ्या राजाने एकट्याने पाळलं होतं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
ये
भवानी जय शिवाजी.
जय भवानी, जय शिवाजी.
एकदा टाळ्या वाजवा लेकरासाठी.